महाराष्ट्र शासन, पोलीस विभाग, कक्षा 2, रचना व कार्यपद्धती शाखा, पोलीस आयुक्त, बृहन्मुंबई यांचे कार्यालय, दा. The. No मार्ग, मुंबई 400001. परिपत्रक क्रमांक पोआ कक्षा 2 र व का 05/2025, दिनांक 1/8/2025. परिपत्रक. विषय: माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत माहिती मागणाऱ्या व्यक्तींना सौजन्यपूर्वक वागणूक देण्याबाबत. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत असे निदर्शनास आले की पोलीस आयुक्त, बृहन्मुंबई कार्यालयाच्या आधिपत्याखाली काही सार्वजनिक प्राधिकरणाचे अधिकारी हे माहिती मागवणाऱ्या नागरिकांना सौजन्यपूर्वक वागणूक देत नाही. तसेच प्रथम अपील अर्जाचे सुनावणी दरम्यान अपीलकर्त्यास बसण्यास जागा उपलब्ध करून दिली जात नाही. तासनतास उभे राहावे लागते. सार्वजनिक माहिती अधिकाराच्या जबाबदारी केवळ माहिती देण्यापुरती मर्यादित नाही, तर आवश्यक असल्यास माहिती मागणाऱ्या नागरिकांना आवश्यक ती मदत करणे देखील अपेक्षित आहे. माहिती देताना किंवा एखाद्या व्यक्तीला मदत करताना माहिती मागविणाऱ्या नागरिकाशी विनम्रपणे वागणे आणि त्याच्या प्रतिष्ठेचा आदर करणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे पोलीस आयुक्त, बृहन्मुंबई कार्यालयाच्या आधिपत्याखाली सर्व जनमाहिती अधिकारी तथा सहाय्यक पोलीस आयुक्त व प्रथम अपिली अधिकारी तथा पोलीस उपआयुक्त यांनी अपील सुनावणी दरम्यान अपीलकर्त्यास सौजन्यपूर्वक वागणूक द्यावी. सदरहू परिपत्रक सर्व संबंधितांच्या निदर्शनास आणून त्यानुसार सर्व संबंधितांनी योग्य ती नोंद घेऊन उचित कारवाई करावी. नितीन पवार, पोलीस उप आयुक्त, मुख्यालय 2, बृहन्मुंबई.